Karjat तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गौळवाडी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात पार पडला. राष्ट्रध्वज तेथील मुख्याध्यापिका अर्चना विठ्ठल शिंदे यांच्या हस्ते फडकवण्यात आले. राष्ट्रध्वजाला सलामी देत राष्ट्रगीत सादर करण्यात आले. कार्यक्रमासाठी अध्यक्ष श्री सचिन सब्बन यांची निवड करण्यात आली. उपस्थित पाहुणे यांचे शाल व पुष्पगुच्छ देत गौळवाडी शाळा व ग्रामस्थ यांच्याकडून स्वागत करण्यात आले. रायगड जिल्हा परिषद शाळा गौळवाडी येथील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी इंग्रजी व मराठी भाषेत भाषणे करून तसेच गीत सादर करून पाहुण्यांची मने जिंकली. गौळवाडी येथील ग्रामस्थांनी आपल्या भाषणात जनजागृती नवयुग संस्था यांचे आभार मानले. त्यानंतर मुलांना शिक्षण, क्रीडा व कला या गुणांना शाबासकीची थाप देण्यासाठी विद्यार्थ्यांना मेडल व प्रमाणपत्र देत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला.
जागृती नवयुग संस्था मुंबई यांच्यामार्फत आमच्या रायगड जिल्हा परिषद शाळा गौळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड येथे भारताचा 76वा प्रजासत्ताक दिनानिमित्त त्यांनी विद्यार्थ्यांसाठी खाऊ वाटप तसंच शैक्षणिक साहित्य, त्याच्यामध्ये वह्या, पेन वाटप करण्यात आलं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर अतिशय आनंद दिसत होता की या दुर्गम आणि आदिवासी भागातील जे विद्यार्थी आहे त्यांना एक कौतुकाची थाप आणि त्यांना पुढील शिक्षणासाठी असं सहकार्य मिळालं आहे. त्यानिमित्ताने त्यांच्या चेहऱ्यावर आनंद असा ओसांडून वाहत होता आणि आम्ही सुद्धा रायगड जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका, मी शिक्षक म्हणून त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. या संस्थेने, जनजागृती नवयुग संस्था मुंबई यांनी असंच कार्य भविष्यातही पुढं खेडोपाडी आणि दुर्गम भागात चालू ठेवावं आणि त्यांचे हे जे कार्य आहे सामाजिक दायित्व म्हणून असं पुढं जाऊन आणि सर्व जे गोरगरीब विद्यार्थी असतील किंवा खेड्यातील काही ग्रामस्थ असतील त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि रायगड जिल्हा परिषद शाळा गौळवाडी यांच्यामार्फत मी जनजागृती नवयुग संस्था मुंबई यांचे आभार व्यक्त करतो.
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने रायगड जिल्हा परिषद शाळा गौळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड आणि जनजागृती नवयुग संस्था मुंबई यांच्या वतीने आज प्रजासत्ताक दिन या शाळेमध्ये साजरा करण्यात आला. मुलांच्या, विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद ओसंडून वाहत होता, त्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं, त्यांचे लेझिम पथक, त्यांना मिळणारा गुणगौरव, त्यांना मिळणारे पारितोषिक, ह्याच्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता ते बघून आम्हाला पण बालपणात गेल्यासारखं वाटलं.
जनजागृती नवयुग संस्था मुंबई ही अनेक वर्षांपासून विविध शैक्षणिक, सांस्कृतिक, वैद्यकीय असे अनेक उपक्रम राबवत असते आणि सहाय्यक लेखाधिकारी वित्त विभाग म्हणून मी ज्या ज्या कार्यालयामध्ये जातो त्या त्या ठिकाणी माझ्या वतीने जे काही सामाजिक उपक्रम राबवता येतील आणि गोरगरिबांना, तळागाळातल्या लोकांना ज्या पद्धतीने आपला मदतीचा एक खारीचा वाटा देता येईल त्याचे प्रयत्न मी करीत असतो. या निमित्ताने या संस्थेच्या वतीने आज जो कार्यक्रम खूपच सुंदर रीतीने आयोजित करण्यात आला, सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले, त्यांना खाऊ वाटप करण्यात आला. हे असे उपक्रम ही संस्था राबवत असते आणि अशाच प्रकारचे विविध उपक्रम संस्थेने खूप मोठ्या प्रमाणात राबवावेत. ग्रामस्थांना, तळागाळातल्या लोकांना त्याचा फायदा जास्तीत जास्त मिळावा या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करावेत. माझ्या शुभेच्छा, माझ्या मदतीचा हात आणि आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत राहून नंतर माझे परममित्र सहाय्यक संचालक सुधा मदगेजी जे आहेत त्यांच्या सहकार्याने ही संस्था अशाच प्रकारे उत्तरोत्तर प्रगती करत राहो या शुभेच्छा मी त्यांना देतो. धन्यवाद.
Karjat Live Ramdas Mali, Kashele.